लग्न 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 म्हणता म्हणता लग्नाची तारीख जवळ आली पण आणि लग्नाच्या कार्यक्रमांना सुरुवात झाली पण. मग आज आहे घाणा भरणी आणि बांगड्यांचा कार्यक्रम आणि त्याच्याच निमित्तानं सुंदरसं असं जात्याची इथं सजावट केलेली होती. हळद फोडायची सुरू होती आणि ते बघून वीणा म्हणाली, आई मला पण हे काम करायचं म्हणून तिनं पण हळद फोडायला घेतली. नवरीला म्हटलं फोटो तर आहेच पण व्हिडिओमध्ये सर्वांना हाय कर, जेणेकरून नवरी कोण आहे हे सर्वांना समजेल, म्हणून तिनं हाय केलं. आणि मग आता लगेचच सांगून टाकते की लग्न कुणाचं आहे, तर सोनू दिदीचं, म्हणजे आमच्या ज्या ओनर आहेत, मी आम्ही ज्यांच्याकडे भाड्यानं राहतो त्यांच्या मुलीचं लग्न आहे, आमच्या सोनू दिदीचं. तर मग काकूंचा असा आग्रह की हात भरून बांगड्या भरा बरं का विनाची मम्मी, म्हणून त्यांनी मला बांगड्या भरायला बसवलं. आणि क भरीत भर कासार काका पण म्हणले मऊ हात आहे, पाहिजे तितक्या चढतील, हात भरून बांगड्या भरतोच मी यांना. मग मम्मी पण म्हणाले थोडीफार हळद फोडायचं काम मी पण करू लागते. आणि मग तो कार्यक्रम उरकून आम्ही माघारी आलो. येता येता म्हटलं सोनाराच्या दुकानात जावं, एक दोन कामं एक दोन खरेदी होती, जसं की मम्मींसाठी ही जोडवी घ्यायची होती आणि सोबतच आता हे जे लग्न आहे त्यांना काहीतरी गिफ्ट दिलंच पाहिजे, म्हणून मग हे चांदीचं पळी भांडं आम्ही घेतलं, जे घरी येऊन पप्पांना दाखवलं. आणि अशा प्रकारे आजच्या या छोट्या मोठ्या घडामोडी मिनी व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केल्या.